Sanjay Raut यांनी अर्जुन खोतकरांवर थेट आरोप करत म्हटलं की चोरी उघड झाली म्हणून बदनामी झाली, नाहीतर अजूनही लोकांच्या डोळ्यात धुळफेक करत बसले असते. राऊत यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. त्यांनी इशारा दिला की अशा प्रकारच्या भ्रष्टाचारावर आता गप्प राहणार नाही. खोतकर यांचं नाव घेत त्यांनी पारदर्शकतेच्या मुद्द्यावरून टीका केली. या वक्तव्यामुळे शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटामधील संघर्ष अधिकच उफाळण्याची शक्यता आहे.
अजिबात बदनामी नाही, अजिबात बदनामी नाही. कशाला बदनामी करू? 102 मधले 5.5 कोटी रुपये सहज जर गिळता आले असते तर अगदी सुरळीत पार पडलं असतं. चोरी पकडलेली आहे त्याच्यामुळे बदनामी. चोरी पकडलेली आहे म्हणून बदनामी. चोरी पकडली नसती तर ढेकर दिली असती, दिली असती ना. चोरी पकडली नसती तर ढेकर दिली असती. हा 15 कोटीचा व्यवहार अंदाज समितीसाठीच होता, हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही यांची खुली चौकशी करा, पुरावे आपोआप समोर येतील.